बघा आत्ताच दिसते ना चमचमीत भाजी एकदम. तुम्हाला बघूनच वाटत असेल सोबत रोटी हवी होती, फुलके हवे होते. गरमागरम छोले पुलाव खाण्यासाठी तयार आहे. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही नेहमीच व्हेज पुलाव, मटार पुलाव, पनीर पुलाव, मसूर पुलाव, मटकी पुलाव असे तऱ्हेतऱ्हेचे पुलावचे पदार्थ तुम्ही खाल्ला असालच, पण कधीतरी तुम्ही हा छोले पुलाव ट्राय केलायत का? नसेल तर मी म्हणते म्हणून एकदा ट्राय करून पाहाच तुम्ही. इतका चमचमीत आणि झणझणीत लागतो ना चवीला, म्हणजे पाहुणे आल्यावरतीही बनवाल इतका चविष्ट असा पुलाव तयार होतो. हा पुलाव इतका चविष्ट होता, पाहुणे खाल्ल्यानंतर एकदम खुश होणारच आणि घरचेही खुश होतील. आणि पुलावाची बघा एक ठराविक पद्धत असते, आपण त्याच पद्धतीने कांदा टोमॅटो परतवायचा, आलं लसूण पेस्ट टाकायची, असे ठराविक पद्धतीनेच नेहमी पुलाव बनवत असतो. पण मी आज तुम्हाला माझ्या थोड्या वेगळ्या पद्धतीने हा पुलाव बनवून दाखवणार आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता आपण याच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्हाला काय काय साहित्य घेतलंय दाखवते. त्यासाठी इथे मी छोले घेतले आहेत. हे छोले मी 7 ते 8 तास पाण्यात असे चांगले भिजवून घेतले आहेत. असे भिजलेले छोले घ्यायचे. पुलावची चव आणखीन वाढवण्यासाठी आपल्याला ह्याच्यात बटाटा टाकायचा आहे. बटाट्याच्या साली काढून ना अशा उभ्या उभ्या फोडी करून घेतल्या आहेत. म्हणजे छोल्याबरोबर ना बटाटा पुलावमध्ये खाताना खूप छान चव लागते. आणि इथे मी लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घेतलाय. त्यानंतर इथे मी 5 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ असे कापून घेतले आहेत. 2 टोमॅटो पण असे उभी पातळ कापून घेतले आहेत. 8 ते 10 काश्मीरी लाल मिरची घेतली आहे आणि मिरची नाही अशी गरम पाण्यात भिजत ठेवली आहे. आपल्याला एक 15 ते 20 मिनिटं अशी गरम पाण्यात जरा टाकून ठेवायची, हे छान अशी सॉफ्ट होते. 15 ते 20 लसूण पाकळ्या साली काढून घेतल्या आहेत. 4 तुकडे आल्याचे घेतले आहेत, पाव कप दही. त्यानंतर इथे काही खडे मसाले घेतले आहेत. 2 तमालपत्र, 1 चक्रीफूल, अर्धा चमचा जिरं, 1 दालचिनीचा तुकडा, 2 लवंग, 2 काळी मिरी आणि 2 लहान वेलची. त्यानंतर मसाल्यांमध्ये घरगुती लाल मसाला, तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला वापरता ना तो एकदम थोड्या प्रमाणात आपल्याला टाकायचा आहे. हळद, गरम मसाला, आपल्याला इथे छोले मसाला वापरायचा आहे या पुलावमध्ये, चवीनुसार मीठ, पाणी आणि तूप लागणार आहे आपल्याला. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला छोले आहेत ना ते शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी कुकर घेतलाय, कुकरमध्ये छोले घेते. त्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचंय. छोल्याच्या वरती थोडंसं पाणी ओतायचं.
सुरुवातीला फक्त आपल्याला छोल्यापुरताच मीठ टाकायचं, म्हणजे ना छोले खाताना असे अळणी लागत नाहीत, मस्त मिठाची चव त्या छोल्यामध्ये पूर्णपणे उतरते. कुकरचं झाकण लावलेलं आहे. आता आपल्याला गॅस फास्ट करून एक 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तिसरी शिट्टी झाली की लगेच कुकर खोलायचा आणि शिजलेत काय बघायचे, नसले शिजलेत ना आणखीन एका दुसरी शिट्टी काढायची. पण छोले शिजवताना सगळ्यात महत्त्वाचं छोले शिजलेत पण पाहिजे आणि असे अख्खे पण राहायला पाहिजे. असे आपण छान शिजवून घेऊया. छोले शिजेपर्यंत आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. नेहमीपेक्षा का हा वेगळा पुलाव आहे, कारण आपल्याला ह्याच्यात ना काश्मीर लाल मिरचीची पेस्ट टाकायची आहे. रंग पण अगदी सुंदर येतो, मस्त अगदी लाल रंग येतो आणि चव पण खूप छान लागते. आणि ह्यामध्येच आपल्याला आलं आणि लसूण घ्यायचंय आणि वेगळं पाणी टाकायची गरज नाही, मिरच्या भिजवलेलंच आपल्याला थोडं पाणी ह्यात टाकायचंय आणि एकदम बारीक गंधासारखी पेस्ट तयार करून घ्यायची. इथे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवून तयार आहे. रंग बघा किती सुंदर आलाय. छोले पण मी इथे शिजवून घेतले आहेत बघा, असे आपल्याला शिजवून घ्यायचे. असे आपल्याला छोले शिजवून घ्यायचे. आता आपल्याला हे तांदूळ आहेत ना 2 ते 3 वेळा चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घेतले आहे. मातीचं भांडं ठेवलंय. मी नेहमी तुपाचा वापर करून हा पुलाव बनवते. तुम्ही देखील एकदा तूप वापरून बनवून पहा, खूप सुंदर चव लागते. तुम्ही तेल वापरलात तरीही चालेल. आता गॅस पेटवलाय, तूप आपण तापवून घेऊया. तूप तापलंय, आता आपण याच्यात खडे मसाले टाकूया. जिरं बघा मस्त असं फुललंय. आता आपल्याला ह्याच्यात कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला सुरुवातीला नरम करून घ्यायचा आहे. कांदा बघा सुरुवातीला असा थोडा नरम झाला की आता आपल्याला ह्याच्यात टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो पण चांगला नरम करून घ्यायचं, म्हणजे कांद्याबरोबर टोमॅटो पण चांगला नरम होतं. असं मोठं मोठं टोमॅटो कापायचं म्हणजे दिसतं सुंदर पुलावमध्ये. कांदा टोमॅटो मस्त असं नरम झालाय बघा आणि रंग पण बदललाय. आणि आता आपल्याला ह्याच्यात तयार केलेली पेस्ट टाकायची आहे. गॅस कमी करून पेस्ट पण आपल्याला मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे.
आपण फक्त रंगासाठीचीच मिरची घ्यायची, ती भिजवून मग त्याची पेस्ट करायची. जरासे तयार झाल्यावर चाखून बघायची तिखट आहे काय, तिखट असलं तर थोडं कमी टाकायचं. मसाले टाकूया. हळद, घरगुती लाल मसाला थोडा टाकते, छोले मसाला आणि गरम मसाला. मसाले चांगले असे परतवून घेतले की गॅस आपल्याला कमी करायचा नाही तर बंद केला तरीही चालेल, कारण आता आपल्याला याच्यात दही टाकायचंय. दही आपल्याला जास्त आंबट नाही घ्यायचं, नॉर्मल साधं दही घ्यायचं आणि ते पण चांगलं परतवून घ्यायचं. दही टाकलात ना सगळी चव छान बॅलन्स होत्या. परतवून घेतली की आता आपल्याला ह्याच्यात छोले टाकायचे आहेत, पाण्यासहित टाकायचे. म्हणून तुम्हाला सांगते, छोले शिजवताना पण ना पाणी आपल्याला एकदम थोडं टाकायचं आणि बटाटा टाकायचं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, ह्या मसाल्यात पण ना आपल्याला छोले आणि बटाटा चांगलं असं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या मसाल्याची चव बटाट्यामध्ये छोल्यामध्ये छान अशी मुरते. हे जेवढं तुम्हाला पाणी दिसतंय ना आता, ते आपल्याला गॅस मिडियम करून आटवून घ्यायचं, असं मस्त फ्राय करून घ्यायचं. बघा आत्ताच दिसते ना चमचमीत भाजी एकदम. तुम्हाला बघूनच वाटत असेल सोबत रोटी हवी होती, फुलके हवे होते, एकदम भारी लागते अशीच हे खायला. आता आपल्याला ह्याच्यात धुतलेले तांदूळ टाकायचे. आणि तांदूळ पण ना आपल्याला चांगले असे परतवून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिटं गॅस कमी करून हे परतवून घ्यायचे. तांदूळ मी इथे परतवून घेतलेले आहे. आता आपल्या ह्याच्यात पाणी ओतायचं आहे. मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगते. तुम्ही 1 टोप किंवा 1 वाटी तांदूळ घेतला असेल तर आपल्याला दुपटीन पाणी ओतायचंय. मी इथे 2 टोप पाणी असं मोजून गरम करून घेतलंय, गरमच पाणी ओतायचंय. तुम्ही जर हा भात कुकरमध्ये करत असाल ना तर 1.5 पट पाणी वापरायचं. व्यवस्थित मी हे ढवळून घेतलेलं आहे. आता आपल्या ह्याच्यात मीठ टाकायचं आहे. आपण छोले शिजवताना पण मीठ टाकलं होतं, पण आता आपल्याला ह्या सगळ्या ग्रेव्ही पुरता पाण्यापुरता मीठ टाकायचं. सुरुवातीला थोडं मीठ टाका, नंतर एकदा कड आला ना की ढवळायचं आणि जरा चाखून बघायचं, पण मिठाचं प्रमाण हे कमी पडता कामा नये, हा एकदम परफेक्टच मीठ टाकायचंय. गॅस आपल्याला फास्ट करायचा आहे, झाकण ठेवायचं आणि मस्त अशी एक उकळ काढून घ्यायची.
मस्त असा कड आलाय बघा. मी तुम्हाला सांगितलं ना, हे पाणी आहे ना जरा चाखून बघायचं. मीठ कमी वाटलं आताच टाकायचं, किंवा आणखीन कुठचे मसाले तुम्हाला कमी वाटतायत ना तर आत्ताच टाकायचे. मी तुम्हाला माप दिलेलं असतं, पण काही जणांची चव बघा कमी जास्त असते ना, काही जणांना थोडा तिखट आवडतो, झणझणीत आवडतो, त्या अंदाजाने आत्ताच ह्याच्यात मसाले टाकायचे. आता गॅस आपल्याला मीडियम करायचे, पुन्हा झाकण ठेवायचंय, भातातलं थोडं पाणी आटवून घ्यायचं. पुलावमधलं पाणी पण बघा थोडंसं आटलंय. हलक्या हाताने असं ढवळायचा आणि असं एवढं पाणी असताना ना आपल्याला हा निमरट टाकायचा आहे, म्हणजे शिजत ठेवायचा आहे. पूर्ण गॅस कमी करायचा, झाकण ठेवायचं आणि झाकण पण असं व्यवस्थित पॅक ठेवायचं, वाफ अजिबात बाहेर जाता कामा नये. आणि गॅस कमी करून पुलाव छान मोकळा सुटसुटीत होईपर्यंत शिजवून घेऊया. गरमागरम छोले पुलाव खाण्यासाठी तयार आहे. किती चमचमीत दिसतोय ना वरतूनच. वरतून आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. बघा किती भारी झालाय ना. आणि असा रसरशीतच शिजवायचा हा, एकदम पूर्ण सुक्का नाही करायचा, असा रसरशीतच हवा भात, मग तो खायलाच चांगला वाटतो. किती मस्त झालाय बघा. प्रत्येक छोले पण शिजले, त्यात बटाटा पण शिजलाय, अगदी चमचमीत झालाय. तुम्हाला बघूनच समजत असेल ना, आणि रंग पण किती सुंदर आलाय. खाण्यासाठी तयार आहे. आम्ही तुम्हाला पुलावचे भरपूर सारे पदार्थ बनवून दाखवलेले आहेत, त्यातलाच आजचा एक नवीन प्रकार छोले पुलाव तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच असा घरी बनवून बघा. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. या खायला.